ना ना ना. तलवारानी वावरमा पाणी वन यर ना, तलवारानी बारा धराले. काय रे भो मोन्या, काय कराय ना तू? काय करू भो, आपला तोच रोजना उद्दा, उठना का सकाळी 4 वाजाना तरपडाना बारा धराले. लाईन ना बी काय ठिकाणा राहत नाही, कदाय येस कदाय जास, म्हणून 4 वाजाना दरोग आपलं आपलं शेण डबलं ते बी फेकी देव, हागान डबडं लिलेव, हागी बी लेव ना, थाज वावरमा निंगी हो, पाणी बिनी भराय ना का जाव मंगर. बाई, राजा जिंदगी रे भो सोन्या, तुनी राजा जिंदगी मग. फुल जलसा करेस बाकी तू. मग करे ना वो, तू सांगी राय ना तिथे एकदम 100% खरी गोष्ट शे. पायटे झेडा जुडा मारी 4 वाजता उठा ना, हाय बी राजा गोष्ट आहे. तटाई उठला ना शेण पुंजा तान पुंजा ते टोपलं डोका ठेवा ना, राजान माईक चालत जेवा ना, हाय बी राजा गोष्ट आहे. तटाई उठला ना शेण पुंजा फेका ना, डबडं उठला ना हागा ना, ते बी डरत डरत येवा ना राजान मायक. <laughs> हाय काय मग राजा जिंदगी म्हणे तू सांग राय ना तर. आणि बडो झाला नदी तडी हागाले मग राजान मायक, मग राजा जिंदगी म्हणे. आको काय राजान मायक, आको कोण जगी का मन मायक? तू बी काढली पाहिजे मन सांगे सकाळ मा 4 वाजाशी उठत जाईन मस्त पैकी दोन्ही जण राजान मायक येत जाऊत बरोबर. <laughs> पटी का मग खरं? नाही रे भो, बाई ना म्हणा नाही जमाव रे सकाळ मा 4 वाजता उठा ना बाई ना. आया मग तुला मन मायक राजान मायक जिंदगी नाही जगनी का? तू तर म्हण राय ना राजान मायक जिंदगी म्हणे. आया मग तू ये वा करे राय ना, मग तसं राजान मायक जिंदगी जगाल बी ये ना भो मन सांगे. ओ नाना चुकाई गे रे, पाय धरस रे, तू ना चुकाई गे रे भो, नवीन पिढी नाही बोलाव रे दादा. बाई I तर तू मन बाई मायकच दांगडो कर दिता. परन दिन रातले मन बाईले बी मस्त जेवण खावण होई गे रातले. आणि ती बाहेर बांधा घसडी राहीन ती. आता मी बटा जेवण खावण करीस आणि मस्त पैकी ती बी दकाल बटेल होतो. बाई म्हटलं दोन तीन आळ्या मारात ऐकाई नाही, आवाज दिदा नाही. बाहेर इंगे संदक असतं ती बांधा घसडी राहीन ती. आता साधारण आहे ती पाटमारी होते. मी माणूस काय म्हणत, का बांधा घसडी राहिनी का? बाई तिथं काय उत्तर देस मला माहिती आहे का? नाही म्हणे बांधासले खाजी येले म्हणे, तेच नाही खाज मिटा राहिनो म्हणे. ओत तुम्ही माय बहीण बाई ना मी विचारीसन तीन जोडे चुकाई गो हो. सांग बरं तू कितला अन्याय माणसास ना संगी बरं. विचारीसन म्हणजे नेमन जबाब उत्तर येतच नाही तर काही. चला तसा मन सांगे किस्सा आहे ना काल मी बी मेडिकल वर जॉबले. मग एक जण म्हणजे उना उंदीर मारान दवा लेवाले भो. माटे तो म्हणे दादा म्हणे उंदीर मारान दवा द्याव म्हणे. मग म्हणतं आटे लेतस का घर जाई लेतस म्हटलं. म्हणा साला असं बोलायचे. तो म्हणे आटे लेस म्हणे आणि घर जायचं उंदीर मन गांडमा घालस म्हणे मी म्हणे. ना मजाक करा ना तर दरबंदरच आहे नाही साला ते. बाई तो येडं बनवणार होता बाई पण शिकव रे भो खरं. आणि इतला गंध चिटकारतस ना भो द्या. बाई ना परफेक्ट बसा होता बाकी. काल तसं मी मन मारले विचाराय तू भो. म्हटलं तू कोठे शी? ती तीन बहिणी शेणपुंजी आवरी राहतील, मला काय सांगितली म्हणे मी मोल माहेले म्हणे. आणि मी तर तीन खायान सामेच मी म्हैस पाजी राहीन तू. मग म्हटलं, मग म्हणे ती मला विचारायला लागली म्हणे तू काय करी राही? म्हणतं काय नाही, तुझ्या मोल माहेले ना त्याच मोल ना बाहेर मी ना थार दिसन उभा आहे म्हणतं. बाई ना तू बी चांगलाच बाई येडा बना असणार मोन्या मग. <laughs> या बाईकले असं चिटकाव भो पोकय पोकय. <laughs> नाही तर त्यान बाई नाही, आता त्यान बाई ना कुठे सापडायला जात नाही द्या. तसंच मला परन दिन मन पोऱ्याने ना शाळा म्हण काय शिकवून आणि मला एक प्रश्न करायचा. मग म्हणे का पप्पा म्हणे असा एक कोणता तारा आहे थोडा दिवस पृथ्वीवर रास नि मग वरे चालना जास. बाई ना मला विचार पडी ग्या चाला. मी बी सांगितलं तिथं म्हातारा म्हणतं.
म्हणतं थोडा दिन म्हातारा पृथ्वीवर रास, मरणा का वरी चालना जा. पोऱ्या नवीन डोळ्या उघाडा तर नाही, झेपीस घ्या डायरेक्ट. बाई ना तुम्ही उत्तर जास्त चिपकाडा तू ना पोऱ्याले तुम्ही. काल त्यांना डोळ्या उघडतीन, झेपीनी जावत राही तो. तसंच चाललं, मी बी परन दिन दवाखानामध्ये आलो तू. बाई ना एक खतरनाक पेशंट येलो होता. ते डॉक्टरने आता लिखतस त्या. मग तिने विचार, हिंदी बोले तो पोरगा, "आपका वजन कितना है?" बोले. बाई ना तो चष्मा होता, तो म्हणे, "चश्मे के साथ में 70 किलो." लगेच ते डॉक्टर मॅडमने विचार, मग म्हणे, "बिन चष्माना?" म्हणे. मग म्हणे, "बिन चष्माना तर मला दिखतच नाही" म्हणे. मग बिन चष्माना दिखत नाही, मग जग मारा लाग सांग का मला चष्मा धरीसन 70 किलो ना अमुक नाही ढमुक नाही. इतला पंचायत करणार राहत साला, इतला रिकामा टाइम बी कस काय भेटी जात लोकेसले? काय साला खुशाल खुल्ला सांगी देऊ ना, 70 किलो वजन शे मॅडम म्हणा. पण तारी काम चोटू झालं रे लोक आते. बाई ना जटे नाही तटे मजाक करायला देखतस साला. तसंच साला मी परन दिन मी बी ना भाजीपाला लेवाल गो. मग तटे एक बाई म्हणे, साला दिन भाजीपाला लिधा. आणि ती भाजीवाला काय विचार, "काय हो दादा," म्हणे, "आता तर सध्या भाजीपालासमा काही सवादच येत नाही" म्हणे. बाई ना तो भाजीपालावाला बी इतला खतरनाक उत्तर दिलं ना तिले. ताई म्हणे, आते माणसेच नाही ना संडासमा हागणं बंद कर दिलं, ज्यान त्यांना घरे घर संडास वेग्यात, म्हणून आते भाजीपाला बी स्वाद बंद घ्या म्हणे. बाईनी ती बाई तटिंग किनकिना घरच गी डायरेक्ट. काय खरं राहिलं नाही रे दादा जगना ते. असं नवनवीन व्हिडिओ साठी आपण आखो मस्त नवीन पुला व्हिडिओ बनावतो, टेन्शन नको लिहू. लवत काही काही नवं व्हिडिओ.